गाईज, तर मी माधुरी आणि आपल्या चॅनलवरती तुमचं खूप खूप स्वागत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज जाऊन सबस्क्राईब करा. आणि आता वाजलेले आहेत 2, 1 तास झालं माझ्या रील्स शूट करत होते, आणखी बघितल्या नाही त्या कशा आल्या ते केल्या तर खरं एडिट करायच्या राहिलेलं आहेत. एडिटिंग म्हणजे झालेलंच आहे ते ऑलमोस्ट, फक्त थोडंसं काही चेंजेस करायचे असतील तर. आणि मी 1 तास झालं उभा आहे, माझी कंबर गेली कामातून. आणि आता मला जायचं आहे, 2 वाजलेत आनंदीला घ्यायला. त्यामध्ये माझा चार्जरचा काय प्रॉब्लेम झाला आहे काय माहिती, त्याला चार्जर लावला आहे पण चार्जिंग सुरू व्हाय नाही, एकदम मस्त लूज लूज झालेलं आहे. चार्जरचा प्रॉब्लेम नाही आहे I think, ह्याचा प्रॉब्लेम सुरू झालेला आहे बोर्डचा. तर चला निघूया आपण आनंदीला घ्यायला. आणखी दसऱ्याचे भरपूर काम आहेत, कोणी कोणी सुरू केले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. एवढे असे कपडे धुतले आहेत कारण सकाळी ऊन होतं म्हणून म्हटलं चला धुवून टाकूया आनंदीची आणि माझी. पण ना त्यातमध्ये आबळ पण झाकळलेला आहे आणि एवढा पसारा पडला आहे ना सगळीकडे, रूममध्ये, किचनमध्ये. आणि मला आणखी भांडी सकाळची क्लीन करायच्या तिथं, कारण आता म्हणलं उद्याच्याला त्या ताई घेऊनच त्यांच्याकडून स्टोरूम आवरून घ्यावं, कारण ती माझ्या बस की बात नाही आहे. त्यात ना इतका राडा झाला आहे ना, त्यात म्हणजे ऑइलच्या बकेट वगैरे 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 लय म्हणजे लय कसं पण टाकलेलं आहे. त्या ताई घेऊन त्यांच्याकडून साफ करून घेणार आहे. रेग्युलरचे कपडे, भांडी वगैरे सगळं मीच करणार आहे. फक्त खाली स्टोरूमसाठी एक दिवस त्यांना मदतीला घेणार आहे. मला पण त्यांना मदतच करावं लागेल, कारण भांडे एक्सचेंज करावं लागतील, दुसऱ्या ह्याच्यात टाकावं लागतील. आणि काही 2-3 साड्या सुकल्या होत्या ते मी खाली घेऊन आले. आनंदीची पण सगळे कपडे धुवून टाकले, सुकतेनच I hope, कारण आणखी थोडं म्हणजे झाकळ आहे, आणखी दुपारपर्यंत ऊन असतं ना पूर्ण, तर काही म्हणजे हे झालं असतं, बऱ्यापैकी सगळंच वाळलं असतं, असं हे करायची गरज नव्हती. जेवढं वाळलं आहे तेवढं मी बोचकं घेऊन आलेलं आहे. आता म्हटलं ते ठेवून द्यावं, जेवढं वाळलं तेवढे कपडे घड्या घालून. कपाटमधलं बऱ्यापैकी रिकामं झालेलं आहे धुवून सगळं. तर म्हटलं आता चला. आणि
झालं.
ऑर्गनायझर आणायचे होते, तर ते पण म्हटलं आता त्याला बराच वेळ जाईल.
झालं मम्मा.
भांडी घास तुझा, जा भांडी घास. असं करून आता मी लागते माझ्या भांड्याच्या कामाला, कारण बराच वेळ झालेला आहे, 11 वाजून गेलेले आहेत. त्याच्यामुळे मला भांडी घासणं आणि झाडू मारून घेते. फरशी काय मी पुसत नाही, खराब झाली पण काय आत काही हे नाही आहे उद्या जेव्हा, कारण आता कपड्याचं धुणं धाणं सगळं काढायचं म्हणल्यानंतर ना टिपके टुपके मरणाचा राडा पडणारच आहे. त्यामुळे काय आता एवढा राडा पडला म्हणून काही हे होत नाही.
आणि देवा प्लीज दरव काल इतकं ऊन होतं आणि मी म्हटलं ऊन जाईन म्हणून मी कपडे धुतले नाही, तर आज पण सकाळपासून ऊन होतं म्हणून मी सकाळ धरून कपडे धुतले आणि हे केलं तर बघितलंच ऊन धाकड झाले. दुपारपर्यंत तरी ऊन यावं. आता भांडी सगळं आवरून घेतली म्हणजे टेरेसवरच थांबायला, कारण पाऊस यायला लागला की मग पटापटा पटापटा कपडे गोळा करून आणायला आणि जर्किंग वगैरे ते तर का वाळणारच नाही आहे, खाली टाकावं लागणार आहे त्याला. पण तरीपैकी जरी पाणी नितळलं तरी बास झालं त्याचं, असं करते. तर चलो सवर सकाळी आमचं दूध बऱ्याच दिवस झालं बंद होतं, म्हणजे त्यांची म्हैस येली नव्हती म्हणून सगळा असा पसारा पडलेला आहे. आणि दूध आमच्या सासूबाईंना दूध आणि चहा होतो गेल्याशिवाय जमत नाही, तर इकडे पण तसंच पसारा सगळीकडे पडला आहे. हा मोठा पसारा माझ्या आयुष्यातला सगळ्यात राडा करणार हा मनुष्य प्राणी, हा मनुष्य प्राणी. हां, तर काहीच हे मागवली होती मी आनंदीसाठी घागरा चोली आता दसऱ्यासाठी. इथं थोडंसं खराब वाटते आणि कापड पण काही एवढं व्यवस्थित नाही आहे, कॉटनचं नाही आहे, वेगळंच कापड आहे, पण बऱ्यापैकी छान आलेले आहे, कारण 450मध्येच आलेले आहे, मिशोवरून घेतलेले आहे. आणि पाठीमागे ब्लाऊजची डिझाईन पण खरंच खूप छान आहे. मी आणखी त्याला फिटिंग नाही केली किंवा हे केलं नाही, बांधलं नाही नीट, पण खरंच छान आहे, तुम्ही पाहू शकता. आणि तुम्हाला मागवायचं असेल तर लिंक मागवू शकता, पण छान आलेले आहे घागरा चोली. मी बसले आता जेवायला, जेवायला बसले आहे. काय काढून ठेव पप्पाकडून, बदलून घेऊ.
आणि जिमवरून आल्यानंतर ना मी घेतला पालक कापायला, कारण म्हटलं चला आता पालकची भाजी बनवूया, कारण भाजीला दुसरं काही नव्हतं. आदल्या रात्री चला नानांनी पालकची भाजी आणली होती, त्यामुळे मी कट करून घेतली किचनवरच, कारण किचन क्लीन होतं आणि विडी जरा बाहेर होती, ते आणायचं कंटाळा आला होता म्हणून चाकूनीच पटपट कट करून घेतलं आणि ताटात टाकून घेतलं, धुवून टाकलं. मी काय त्याला डायरेक्टली आता अशीच फोडणी देणार होते, कारण आम्ही दोघंच एकच होतो खायला. गरगटा केल्यानंतर ना संपला नसता म्हणून असंच मस्त असे वॉश केले आणि तसे डायरेक्टली फोडणीला टाकले.
तर गाईज दुपारी धुतलेली कपडे आता मला फोल्ड करून ठेवायचे आहेत. आणि एवढे सगळे सकाळी कपडे धुतले होते मी, मोठं चांगलं गाठोडे, इकडे पण चांगले कपडे. सो आता स्वयंपाक झालेला आहे. आज काही तिघांचा स्वयंपाक होता त्यामुळे काही हे नाही झालं, वेळ नाही गेला. आता फटाफट मी आवरून ठेवते. पिल्लू उठ. आमच्या पिल्लूला पॅन्ट घेऊन देता का? आम्हाला पॅन्टीच नाही, त्याच्यामुळे आम्ही चड्डीवर असतो कंटिन्यू.
फुटले.
हां,
संडेला मग मी ताईंना त्या मदतीला घेतलं होतं, कारण संडेला शेटकडे काम नसतं, संडेला सुट्टी असते. त्यामुळे मग त्या माझ्याकडे आल्या होत्या. म्हटलं चला घरगुती कामात थोडीशी मदत म्हणून. आणि त्या धुळीत जायचं मला थोडंसं हे होतं, सर्दी खोकल्यामुळे मी नको म्हणते, टाळाटाळ करते. नाहीतर ह्या आधी मीच क्लीन केलं होतं, म्हणजे बऱ्यापैकी क्लीनच होत होते, असा राडा केलेलाच नव्हता. पण ते कुणी जायचं, त्यातलं सामान घ्यायचं, तर पसारा तसाच, मग त्यात बरंचसं सामान फिटिंग, पंप, प्लंबिंग वगैरे वगैरे सगळं, म्हणजे सगळं त्यात सामान असतं. त्यामुळे ना आणि अधूनमधून ना आधीचं तसंच सामान टाकलेलं आहे आणि ते सगळे ऑइल सांडलेलं आहे. त्यानंतर ना खालचं आवरून झालं होतं बऱ्यापैकी आणि मग वरचं पण आवरायचं होतं. मग त्यांना म्हणलं तुम्ही वरती जा आणि माझ्याकडे पिशव्या द्या, आणि मग मी त्यांना मदत करत राहिले. आणि त्यानंतर ना निम्मी भांडी झालेली होते घासून, निम्मे अर्धे. आणि आज आम्ही खालचं एक रॅक घेऊन आलो, तर फार गंज लागलं होतं, नवीनच होतं पण ते गंजलं होतं. त्याला बराच वेळ घासल्यानंतर ना ते थोडंसं फार क्लीन निघलं आणि असा सगळीकडे पसारा झाला होता. हे घासलेले भांडे होते, म्हणलं डबल नको घासायला म्हणून साईडला काढून ठेवली होती. ताईंना वरती चढवून पोटमाळा वगैरे सगळं क्लीन करून घेतलं त्यांच्याकडून, कारण ते आपल्या लुकडे आहेत, त्यांना काही इझिली वरती जायला आलं होतं. आणि त्यांच्याकडून मग काही भांडी घासून घेतली. असं करून माझं दसऱ्याचं काम सुरू झालं होतं. इकडे त्यांनी भांडी सगळी क्लीन करून ठेवली होती. आता आम्हाला आवरायचे होते बेडरूम, त्यामुळे तोपर्यंत मी कपाट लावून त्याच्यावरती पेपर टाकून मस्त असं आवरून ठेवलं होतं. त्यामुळे काय आणि मग नंतर ना काही काम होतं. आणि हे नाईटला आमचं सगळं झाल्यानंतर ना माझं रूम वगैरे सगळं क्लीन साफसफाई झाल्यानंतर ना किचन आवरून घेतलं. किचन आवरल्यानंतर ना हे आत्ता म्हणजे स्वयंपाक केला, किचन आवरलं आणि ना मला आता थोडंसं वेगळं वाटतं आहे, कारण नवीन रॅक घरात लावल्यामुळे थोडंसं चेंजेस वाटतात इथं.
गाईज आत्ता जस्ट आवरलं आणि एवढी धावपळ झाली ना आज, पाय असले दुखतात ते डेंजर. आणि बऱ्यापैकी आमचं आवरून झालेलं आहे. कपडे वगैरे सगळे धुवून झालेले आहेत, भांडी वगैरे सगळं क्लीन करून झालेलं आहे आणि बेड वगैरे सगळं, कपाट वगैरे सगळी जागा चेंज केलेली आहे. सगळं मस्त असं वेगवेगळं लावले आहे. आणि माझ्या डोक्यातच नाही आला ACचा, पण आता काही एवढ्यात गरज नाही पडणार ACचे, त्याच्यामुळे काही नाही अडचण. आणि परत वाटलंच तर मग परत आहे तसं लावता येईन जागची जागे. पण आता तर थोडं चेंज केले, त्याखाली पण मरणाची धूळ होती, त्यामुळे आता जरा बरं वाटतंय. आणि 2-4 गोधडी आणि एक ब्लँकेट 2-3 धुवून टाकलं होतं, पण ते काही वाळलं नाही आहे. उद्या परत ते करावं लागेल. 2 पेन्सिल होते ना दादा, पेन पप्पाचा येतो, ठेव बाजूला.
आणि त्यानंतर ना स्वयंपाक, परत संध्याकाळची भांडी वगैरे. आणि त्या ताईंनी सगळं किचन विचन सगळं आवरून पुसून तासून दिलं होतं. त्यामुळे काही ते एवढं हे वाटलं नाही, पण तरी पण एवढं दगदग झाले ना, कारण खालचं आवरणं, त्यात वरचं आवरणं, त्यात बेडरूम सगळे दोन्ही पण कपाट सरकवणं, त्याच्या खालची धूळ काढून पुसून तासून घेणं, हे एवढं शक्य नव्हतं. पण आम्ही दोघींनी मिळून केलं. आणि त्या ताईंनी पण खरंच खूप मदत केली. त्यांनी सगळं पूर्ण घर, बेडरूम तर आमचं किती वेळा पुसावं लागलं हे विचारच करता आला नाही, कारण त्याच्या खालची धूळ हे होत होते. त्यामुळे मग सारखं पुसणं ते गरजेचंच होतं. आणि मग नाही पुसलं की लगेच पायाला लगेच यायची.
मामा, मम्मी, हो घ्यायचा टॉप नाही दिसणार.
असं मग आमचं बऱ्याच वेळा पुसणं झालं. बघ ना, तिथं असं पडलं असं कुठेतरी. पप्पाचं पेन आहे, पप्पा ओरडतील.
थांब, खिशात बघ.
असं करून आता आवरलेलं आहे. आता मस्त झोपून जायचं ना. आता पण सगळं आवरलं झालं, आवरून झालं आहे.
हा, दिसला दिसला.
कारण मग म्हटलं आता उशिरा उठायचं झालं तरी काही टेन्शन नाही, कारण स्वयंपाक नाणे करतात सकाळचा, कारण आवरून सगळं किचन विचन सगळं आवरून ठेवलेलं आहे. त्यांना लगेच हे करायला भाजी बिजी निवडून त्यामुळे.
ते भाभी आलते ना.
आणि आजच्या व्लॉगची एंडिंग इथंच करते.
थांब थांब, हो का, हो का?
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा.
ते भाभी आलते ना, ते काय म्हणले, मला एक काम करा या.
बाय.